Tv बुलंद सेनेवर मग दोन तीन कारणं आहेत. संपादन मी रोज लाईव्ह येऊ शकतो, आपल्याशी संवाद साधू शकतो. प्रसार माध्यमे, इलेक्ट्रॉनिक मीडिया यावरही आपला संवाद चालू असतो, कारण मी त्या क्षेत्रात काम करतो म्हणून ते संवाद करणं महत्त्वाचं आहे. काही लोकांना माझी पत्रकारिता आता खटकू लागलेली आहे. काही लोकांना मी अभिनय करतो तो त्रास होतो. काही लोकांना मी राजकारणात चांगले नि रोखठोक निर्णय घेतो त्याचा काही लोकांना त्रास होतो. काही लोकांना वाटतं की माझी काम करण्याची पद्धत आहे हे योग्य जरी असली पण त्या लोकांना त्रासदायक ठरते. आता मग मी काम नाही केलं तर ते मला रोटी भाकर कोण आणून देणार? माझा प्रश्न त्यांना आहे, लोकांना आहे. मी जर काम नाही केलं तर उद्या माझं कुटुंब कोण चालविणार? मी जर काम नाही केलं तर उद्या माझ्या शेतीचा प्रश्न कोण सोडविणार? मी जर काम नाही केलं तर उद्या मला अभिनयात माझी कला कोण निर्माण करणार? मी जर काम नाही केलं तर उद्या माझं भविष्य कोण निर्माण करेल? आणि मी जर काम नाही केलं तर उद्याचा दिवस मी कसा बघ बघणार? उद्याचा दिवस मला पाहायचा असेल तर मला काम करावं लागणार आहे, मला निर्णय घ्यावा लागणार आहे. मला माझ्या वेगवेगळ्या क्षेत्रातून मी जनतेचे प्रश्न सोडवतो, काम करतो. दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून मी पंधरा पंधरा सोळा सोळा सतरा सतरा तास काम करतोय. आता तुम्हाला मी माझ्या कालचाच प्रवास सांगतो तुम्हाला. मी काल प्रचंड मा धावपळ झाली. रात्री मी काल संध्याकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान मी झोप घेतली. झोप म्हणजे लवकर झोप, काल साडेआठ नऊला झोपलो. रात्री मी माझा सकाळी साडेचार पाचचा टायमिंग असतो उठण्याचा, तर मला ती दोन वाजताच जाग आली. मग दोन वाजता जाग आल्यानंतर मग झोपाचा पुन्हा प्रयत्न केला, काही झोप लागतच नाही. मग मी दोन वाजल्यापासून आत्तापर्यंत, आता सकाळचे बारा वाजले आहेत, अर्थात आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस. अर्थात काल महाराष्ट्राचे दोन नेते, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे दुसरे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस होता. योगायोगाने आमचे सामाजिक कार्यकर्ते एन जी ओ श्री मिलिंदजी सावंत यांच्या एका सेवाभावी संस्थेच्या मार्फत त्यांनी वृक्षारोपण कार्यक्रम केला, आयोजित केला होता. तर त्या कार्यक्रमाला मला जिंदल स्कूलमध्ये त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जांबाच्या आणि वेगवेगळ्या झाडाचे लागवडीसाठी मी त्या ठिकाणी गेलो आणि त्या कार्यक्रमात सहभागी झालो. अर्थात मी महाविकास आघाडीचा नेता, लोकसभेचा, जालना लोकसभेचा तर पण बुलंद सेना पक्ष प्रमुख पण आहे आणि महाविकास आघाडीचा नेता आहे. अर्थात मग मी विरोधी पक्षामध्ये काम करतो, परत मी संपादक पण आहे, ॲक्टर पण आहे. मग एवढ्यावर सुद्धा मग आता त्यांनी बोलल्यानंतर मी मित्राचा मान तर मोडू शकत नाही, आणि एक मी हा विचार केला, एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्यांचा वाढदिवस आहे आणि आज अशा आनंदामध्ये त्यांनी मला बोलिलं कार्यक्रमाला, तर मी हरकत नाही, आपण जाऊया म्हटलं आणि या दोन्ही नेत्यांना वाढदिवसानिमित्त विश शुभेच्छा देऊया. तर मी त्यानिमित्ताने ते झा झाडं लावलेत आणि त्या झाडं लावण्याचा शुभारंभ माझ्या हस्ते झाला. तर मी माध्यमातून राज्यामध्ये आता हे आम्ही चौपन्न ठिकाणी अशाच प्रकारची झाडं लावण्याचा मनोदय त्या ठिकाणी मी बोलून दाखवला आणि माझ्या पक्षातल्या सर्व पदाधिकारी, राज्य पातळीवरचे पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलं. आता दोन दिवसांनी अर्थात सत्तावीस तारखेला मला वाटतं उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. उद्धव साहेबांच्या वाढदिवसात सुद्धा आम्ही तेच उपक्रम राबविणार आहोत. पण मी आज महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, चौदा कोटी जनतेला सांगू इच्छितो, माझ्यावरती महाविकास आघाडीनं सातत्याने अन्याय झालेला आहे, घोर अन्याय झालेला आहे. आणि मी सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. सव्वीस जुलै दोन हजार चोवीसच्या आत जर त्यांनी मला जागा जर दिल्या तर आई भवानीची शपथ घेऊन सांगतो, मी उद्धवजी ठाकरे, शरद पवार साहेबांना, राहुल गांधी साहेबांना धन्यवाद देणार आहे. आणि जर समजा त्यांनी मला सीट नाही दिल्या तर मी पुढचं फ्युचर पाहण्यासाठी महाविकास आघाडीच्या बाबतीत काय करायचं, त्यांच्यासोबत राहायचं का, त्यांच्यासोबत पुढचं काम करायचं का, हे मला पुढं त्यांच्यासोबत राहून काम करता येईल का, हे सत्तावीस जुलैचा दिवस सांगणार आहे. अर्थात केंद्रामध्ये माझा पक्ष हा राहुलजी गांधी साहेबांसोबत आहे. कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये आम्ही त्या दोन्ही काँग्रेस जिथं सत्तेत आहे तिथंही माझा पक्ष सत्तेत आहे. कारण काँग्रेसला सत्तेमध्ये चाखण्याचे दिवस आणण्यामध्ये जर कोणचं योग, कोणत्या पक्षाचं जर योगदान असेल तर ते बुलंद सेना पार्टीचं आहे. जेव्हा आम्ही महाराष्ट्राच्या शेजारचं राज्य असलं कर्नाटकमध्ये जेव्हा विधानसभा लढत होतो तेव्हा तात्कालीन मुख्यमंत्री उद्धव साहेबांचे उद्योगमंत्री सुबी सुभाषजी देसाई साहेबांनी माझ्याशी संपर्क साधला होता. त्यांनी मला सांगितलं होतं, संतोषजी उत्तर कर्नाटकमध्ये विधानसभेच्या निवडणुका लढवू नका किंवा बेळगावचा भाग असेल, धारवाडचा भाग असेल, विजापूरचा भाग असेल, त्या भागामध्ये निवडणुका लढू नका. मला या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दिला होता. राजू शेट्टी साहेबांनी स्वतः आग्रह धरला होता, जर तुम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभा केले तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ किंवा आपण दोघं मिळून ह्या निवडणुकाला सामोरे जाऊ. तर आमचं त्या पद्धतीनं आमचं गणित ठरलं होतं, आम्ही अठ्ठेचाळीस जागा त्या भागात लढवत होतो. मग सुभाषजी साहेबांनी मला विनंती केली, त्यात माणिकरावजी ठाकरे साहेबांशी आमचा संवाद झाला. ते ते तेव्हा महाराष्ट्राच्या शेजारचे तेलंगणाचे प्रभारी होते. आता काँग्रेस नेत्यांनी आणि इकडं शिवसेनेच्या नेत्यांनी त्या टायमाला आणि मंत्री असलेल्या महोदयांनी संवाद साधला. एक ज्येष्ठ मंत्री होते एकदम उद्धव उद्धवजी साहेबांच्या नंतरचे, त्यांचा शब्द त्या शिवसेनेमध्ये दिलेला मान मानला गेला जातो. आता एवढे मोठे नेते असल्यामुळे ते म्हणले की सातत्याने महाराष्ट्रामधील जो मराठी भाग आहे, जो बेळगावचे मराठी लोक आहेत, ती सातत्याने कर्नाटक राज्यामध्ये त्यांच्यावर अन्याय होतो आणि आता तिथल्या लोकांना महाराष्ट्रामध्ये सहभागी करून घ्यायचं असेल तर आपण त्यांच्या विरोधात निवडणूक लढू नका, काँग्रेस पक्षामधला तुम्ही सपोर्ट करा, अशा प्रकारची विनंती मला स्वतः देसाई साहेबांनी केली होती. जर मला तुम तुम्हाला जर माझ्यावर बोलण्याचा विश्वास जर वाटत नसेल तर आपण महाराष्ट्राचे पत्रकार बांधवांना मी आव्हान करतो की आपण स्वतः सुभाषजी देसाई साहेबांना फोन करा, त्या विषयावर माझं त्यांचं त्यावेळेस बोलणं झालेलं होतं, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि कुठलाही व्यक्ती, कोणताही नेता आपल्या राजकीय जीवनामध्ये खोटं बोलत नाही. आता मला उद्धवजी साहेबांच्या पार्टीनं विरोधी पक्षनेते पद, विरोधी विधान परिषदचं पद देणार होते, ते सुद्धा नाही दिलं. नंतर महाविकास आघाडीच्या बारा जागा देणार होते, ते सुद्धा नाही दिल्या. बारा जाऊ द्या, आठ देतील, सहा देतील, चार देतील म्हणलं, ते पण नाही दिल्या. त्याच्यानंतर मी माझा मनाचा मोठेपणा दाखवला, त्यांना मी समर्थन दिलं आणि समर्थन दिल्यामुळे माझ्या पाठिंब्यावर बारा नाही सतरा जागा निवडून आल्या. त्यापैकी जवळपास पंधरा जागा महाविकास आघाडीच्या निवडून आल्यात माझ्या पाठिंब्यावर, एक अपक्ष निवडून आला. मग एवढं मोठं जर माझं काम असेल तर मग मी माझी ठरलेली, आज माझ्या पक्षाला निवडणूक आयोगाने मान्यता दिली नाही. मान्यता जर दिली असती तर आज सोळा जागा सतरा जागाचे खासदार आज माझे दिल्लीमध्ये सेपरेट बसले असते. कालपासून तर दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू झालं लोकसभेचं, ते आता दुसरं सत्र आता हे पा पहिल्यांदा खासदाराचा शपथविधी होता. आता आमचे एक शनिवारी माझं त्यांचं बोलणं झालं, डॉक्टर कल्याणजी काळे साहेबांशी माझा संवाद झाला, त्यांचा वाढदिवस होता, मी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांना मी माझ्या पक्षाबद्दलची भूमिका सांगितली. त्याच्या अगोदर जी माझी भूमिका, ज्या एकदा विरोधी पक्षनेते व वट्टीवार वडेट्टीवार साहेबांशी भेट झाली होती, त्यावेळेस जालन्यामध्ये आले होते, त्यावेळेस त्यांचा माझा संवाद झाला होता. ते मला म्हणले, कोल्हे साहेब आपण चार जूनला भेटूया म्हणे. आता चार जूनला भेटल्यानंतर निकाल तर आम्ही त्यांच्या बाजूनच दिला ना. आणि शेजारी चंद्रकांत खैरे साहेब हे लोकसभेला उभा होते, त्यांचा एवढा मताने पराभव कसा झाला मला आजही सुद्धा विश्वास बसत नाही. कुठेतरी चंद्रकांत खैरे साहेबांसोबत धोका झाल्याचं मला असं जाणवतोय. याच्याकरता महाविकास आघाडी नेत्यांनी चंद्रकांत खैरे साहेबाचा रिपोर्ट मागितला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आज या निमित्ताने करतो. आणि माजी खासदार राजू शेट्टी साहेबाचा पराभव झाला नसता जर महाविकास आघाडीने त्या ठिकाणी आपला उमेदवार दिला नसता, एक शेतकरी भूमिपुत्र म्हणून आपला शेतकरी भूमिपुत्र हा दिल्ली जर गेला असता तर बिघडला का असतो कुठं? मग जर त्या ठिकाणी शिव ठाकरे गटाने उमेदवार दिल्यामुळेच राजू शेट्टी साहेबाचा हा पराभव झाला. आता त्या पराभवाला कारणीभूत असणारे ती नेते कोण आहेत हे उद्धव साहेबांना माहीत आहे, महाविकास आघाडीच्या लोकांना माहीत आहे, नेते मंडळींना माहीत आहे, त्याचा त्यांनी शोध घेतला पाहिजे. आणि राहिला प्रश्न माझ्या पक्षाचा किंवा माझा, तर उद्या जर समजा आम्ही केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये राजकारण करतोय, एका टायमाला जनतेसाठीच काम करणारा नेता, सलग पंचवीस वर्ष संघर्ष करणारा नेता आज कवी आहे, लेखक आहे, संपादक आहे, अशी विविध गुणवत्ता असणारे नेता. मी महाराष्ट्राच्या क्राईम ब्रँचच्या आणि पोलीस महासंचालकाला एक विनंती करू इच्छितो की हे जे Facebook, WhatsApp, YouTube media channel याच्यावरती काही लोक काय करतात की मीडियाच्या खाली वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत असतात. तर त्या नेटकऱ्यांना मी नेटकऱ्यांना म्हणतो, यांची दिमाग आहे ना ठिकाणावर नाहीत. हे लोक आहे ना खालच्या त्या कमेंट बॉक्समध्ये वाटेल ते टिका प्रतिक्रिया व्यक्त करतात. काही लोक खूप मूर्ख आणि चुकीने प्रतिक्रिया व्यक्त करतात. मी अशा प्रकारे पोलीस महासंचालक विनंती करतो, जर कायदा सुव्यवस्था जर महाराष्ट्रात जर बिघडत असेल तर या नेटकऱ्यामुळे उद्या बिघडू शकते. यांना तुम्ही सरळ करा, यांच्यावर डायरेक्ट कायदेशीर गुन्हे दाखल करा. अशा प्रकारची विनंती Tv. बुलंद सेनेचे संपादक म्हणून मी करतो. माझी ही भूमिका महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री लाडकी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी ऐकत जर असतील तर त्यांनी या याच्यावरती ॲक्शन घ्यावी. कारण कुठल्याही पक्षातला कार्यकर्ता असू द्या, कोणत्याही पक्षातला कार्यकर्ता असं बोलत नसतो, बोलत नाही, कारण त्याला आपल्या परिवाराची, पक्षाची, नेत्यांची सर्वांची काळजी असते. पण ज्यांचा राजकीय अभ्यासच नसतो, काहीच माहीत नसतं त्यांना राजकारणाबद्दल, आणि ते वाटेल ते बोलून जातात. मग काहीतरी प्रतिक्रिया प्रतिक्रिया कोणी काही व्यक्त केली त्याच्यावर दुसरं कोणी काही तर बोलत असतो. सध्या एक मी एक आव्हान करू इच्छितो, मराठी आणि हिंदी चित्रपटातले काही मुंबईचे, मुंबई, पुणे किंवा अन्य राज्यातले कलाकार महाराष्ट्रातल्या चुकीच्या जाहिराती करतात, त्या जाहिराती त्यांनी करू नये अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो. जर तुम्ही महाराष्ट्राच्या तरुणांना रोजगार देऊ शकत नसेल तर त्यांना मार्गावर नेण्याचा प्रयत्न करू नका. उद्या जर एखादा समजा एखादा व्यक्ती सट्टा खेळत असेल, तुम्ही त्याला खेळण्यासाठी भाग पाडत असेल, उद्या जर त्याच्या घरात जर आत्महत्या जर झाले त्या कलाकारावर सुद्धा गुन्हे दाखल करायला पाहिजेत. अशा प्रकारची मागणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्यावर ॲक्शन घेऊन कारवाई करावी. अशा प्रकारचा मी इशारा Tv. बुलंद सेनेच्या माध्यमातून बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संघर्ष योद्धा संतोष कोल्हे पाटील आणि एक कलाकार म्हणून देतोय. आता खूप झालंय, अन्याय सहन करणं हा तितकाच अपराध असतो जितकं गाड्यामध्ये पाणी भरायचं तेवढं भरलं नंतर अतिरिक्त पाणी वायाच जात असतं. याच्यावरती महाराष्ट्रातला कुठलाच राजकीय पक्ष बोलत नाही.
कोणाला काही घेणं देणं नाही. महाराष्ट्र कुठं चालला आहे, कोणत्या दिशेने चालला आहे, पर्यावरणाबद्दल कोणाला काही घेणं देणं नाही. मराठवाड्याचं वाळवंट होतं आहे. मध्यंतरी राजसाहेब ठाकरे मला वाटतं दोन हजार तेरा का चौदामध्ये सभा झाली होती जालना शहरामध्ये, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मराठवाड्याचा वाळवंट होईल. हे राज ठाकरे साहेबांचे शब्द आताही खरे ठरत आहेत. मला वाटतं की याच्यावरती राज्यातल्या आणि देशाच्या कृषी आणि नीती आयोगच्या काही मंत्री महोदयांनी याच्यासाठी महाराष्ट्राचा तात्काळ अभ्यास रिपोर्ट समिती नेमावी आणि या समितीमार्फत थेट याचा अभ्यास करावा की महाराष्ट्रातल्या नद्या किती आहेत, त्याचं प्रदूषण किती होत आहे. जालना शहरात एम I D C आहे, पहिले एम I D C Jalna शहराच्या बाहेर होती, आज शहर एम I D सीच्या बाहेर गेलेलं आहे. आणि एम I D सीचं जे जे प्रदूषणातून जी हवा किंवा हवा तर येतेच असते, पण त्या हवेमध्येच एक प्रकारे जे एक प्रकारे जे काय म्हणतात त्याला आपण कार्बाईड आपलं काय म्हणतात त्या हवेमध्येच ते धूर जो जा निर्माण होतोय, धूर जो प्रकारे मिसळतो त्या धुरामुळं हवा कुठंतरी प्रदूषण होत नाही का? त्याच्यामुळं सकाळी सकाळी तुम्ही संभाजीनगरहून येताना बघा जालन्याकडं किंवा जालन्याहून संभाजीनगरकडे जाताना बघा, समोरचं काहीच दिसत नाही पुढच्याला. काय करावं माणसाने, या शहरात राहावा की नाही राहावा? माझ्या भागातील बदनापूर तालुक्या आहे लवकू नदी, त्या भागामध्ये इतकं खड्डे झालेत की उद्या देवगाव कुसळीच्या भागामधून जर नदीला जास्त पाऊस पडला तर ते पाणी न देवगाव कुसळीचे अर्धे शेतामध्ये पाणी जाईल, काही लोकांच्या शेतकऱ्याचं नुकसान होईल. हे थांबलं पाहिजे. याच्याकरता कलेक्टर जे असलेले श्री पांचाळजी यांना आपल्या हातात आता मा चाबूक घेण्याची गरज आहे. चाबूक म्हणजे हेडमास्टरची त्यांनी भूमिका पार पाडावी, त्यांनी शांत बसून राहू नये एकदम. काल त्यांचं मला भेटीसाठी निरोप पण होता, मी त्यांच्या भेटीला जाणार होतो, नाही जमलं, पण आज मी त्यांना भेटीला जाणार आहे. तर मी हा मुद्दा त्यांच्याकडं मांडणारच आहे. Tv. बुलंद सेनेच्या संपादक म्हणून मांडतोच, नेते म्हणून मांडतो, लोकसभा नेते म्हणून मांडतो. आणि एक सांगतो की ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी मला सपोर्ट केला जालना लोकसभेबद्दल, ज्यांनी मला प्रचंड ताकद दिली, मी त्यांचा आदर करतो. पण निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे मी निवडणूक लढू शकलो नाही. त्याच्यामुळे माझं हे प्रकरण राष्ट्रपतीकडे गेलेलं आहे. त्याच्यावर माझा पक्ष जालना, संभाजीनगर आणि मुंबई अशा तीन ठिकाणी मोर्चा काढतो. उद्या काय होईल मला सं हे माहीत नाही, पण संतोष कोल्हे पाटील आपल्या दिलेल्या शब्दाशी प्रामाणिक आहे. मी जे जे गोष्टी बोललो त्या त्या गोष्टीवर मी सत्यवादी भूमिका घेऊन काम करतोय आणि मी दिलेले शब्द पूर्ण करेल एवढं मी सांगतोय. पण आज मला एक तुम्हाला सांगू इच्छितो की लोकसभेच्या जेव्हा निवडणुका सुरू झाल्या, त्या आचारसंहिता लागलेली होती आणि मी जेव्हा कलेक्टर ऑफिससमोर लाल बावट्याच्या आणि गायरान हक्काच्या मेळाव्यामध्ये माझं त्या विषयावर मी माझ्या भावना व्यक्त केल्या होत्या. जर मी खासदार झालो तर पहिला मुद्दा, पहिला प्रश्न मी दिल्लीमध्ये मांडेल लोकसभेत गेल्यावर, आणि आज ते प्रश्न मांडण्याची गरज मला पडली नाही, कारण मी खासदार जरी झालो नाही, पण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याला विधानसभेमध्ये त्या कायद्याच्या दृष्टीने गायरान हक्काला हक्काच्या शेतकऱ्या बांधवांना जमीन देण्याच्या नावावर करण्यासाठी आदेश संबंधित कलेक्टरला आर डी एस एल दिलेले आहेत. म्हणजे ही एकोणीसशे सत्तर ते दोन हजार चोवीस, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोन हजार दहा, वीस आणि चोवीस अशा प्रकारची लढाई म्हणजे बावन्न ते पन्नास वर्षाचा संघर्ष, या संघर्षात निर्णय घेतला गेला. याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांना, अर्थात ज्यांनी ज्यांनी गायरान हक्कासाठी गोरगरीब शेतकरी आहेत त्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि मला प्रचंड महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांचे फोन येतात की ते म्हणतात की कोल्हे साहेब तुम्ही आमचे खऱ्या अर्थाने आता अन्नदाता झालेत. मी त्या अन्नदाता शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ही साथ तुमच्या भाऊसोबत राहू द्या. महाराष्ट्राचा उद्याचा दिवस हा तुमच्यासाठीच असेल एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलं सहकारी संघर्ष होता संतोष कोल्हे पाटील.